रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी राष्ट्रीय अध्यक्ष गंगाराम इंदिशे उर्फ नानासाहेब इंदिशे यांच्या पक्षाची महाराष्ट्र राज्यात मोठ्या प्रमाणात मोर्चे बांधणी चालू आहे. राज्यातील येणाऱ्या निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवून समाजाला न्याय मिळवून देणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे. नुकतीच कोपरगाव तालुक्यात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी या पक्षाची बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीमध्ये हिरामन त्रिभुवन यांची कोपरगाव तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. या बैठकीमध्ये जिल्हाध्यक्ष गौतमराव विघे, लक्ष्मण वाणी जिल्हा संपर्क प्रमुख, मनोज बिडवे जिल्हा सचिव, विमलताई मोरे अहमदनगर जिल्हा अध्यक्ष, उमेश शेजवळ युवा जिल्हा अध्यक्ष, सुरेश भालेराव, बाबासाहेब विघे, साहेबराव कोळपे, संजय विघे, पत्रकार अरुण खरात, आशाबाई रणधीर, पद्मा जाधव, यमुनाबाई सोनवणे, रामदास खरात यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नुकतीच बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत एकमताने हिरामन त्रिभुवन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या या नियुक्तीमुळे कोपरगाव तालुक्यातील त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. या प्रसंगी गणेश अल्लाट, संदीप ठोंबरे, शिवा भोसले, लखन अल्लाट, गणेश दोडके, अभिजित गायकवाड, सागर अल्लाट, ऋतिक सोनवणे, रोहित अल्लाट, उत्तम शिरसाट, परेश खरात, सागर खरात, सुरज सोळसे, सचिन अल्लाट, अक्षय ताते, आकाश ताते यांच्या वतीने त्यांचे अभिनंदन करून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.